कॉपीमुक्त अभियानाचा राज्यात 10वी आणि 12वीच्या परीक्षेत पुरता बोजवारा उडाल्याचं पाहायला मिळालं. यावर संभाजीनगरमधील शाळेनं एक नामी शक्कल लढवली आहे. पाहूयात.
दहावीची परीक्षा म्हटलं की आपल्या पोरांना जाम टेन्शन येतं. चांगले मार्क मिळवण्यासाठी काही मुलं दिवस रात्र अभ्यास करून तयारी करतात, तर कॉपी बहादरांची फौज मात्र वेगळ्याच मोहिमेवर असते. जशी परीक्षा जवळ येते तशी या पठ्ठ्यांची कॉपी करण्याची लगबग सुरू होते. मात्र संभाजीनगरच्या पैठणमधल्या एका शाळेनं कॉपी बहादरांना चांगलाच धडा शिकवलाय. पैठण तालुक्यातल्या जायकवाडीमधल्या शाहू विद्यालयात शाळेच्या चारही बाजूनं खंदक खोदण्यात आले. कॉपी रोखण्यासाठी शाळेनं अनोखी शक्कल लढवली. खिडकीतून कुणीही कॉपी देणार नाही यासाठी 3 फूट खोल आणि 3 फूट रुंद खंदक खोदण्यात आलंय.
शाळेच्या भोवती 3 फूट खोल, 3 फूट रुंद अशा प्रकारचा एक चर खोदला. त्यामुळं या कॉफीमुक्त अभियानाला चांगला प्रतिसाद मिळाला. 100% कॉफीमुक्त अशा प्रकारची परीक्षा झाली आणि जे परीक्षार्थी आहेत यांना कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला नाही.
परीक्षेत कॉपी करण्यासाठी कॉपी बहादर अनेक शक्कल लढवत असतात. मात्र पैठणच्या या शाळेनं कॉपी बहादरांची शाळा घेतली. परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना खिडकीजवळून कॉपी देण्याचे प्रकार सर्रास घडतात. त्यालाच आळा घालण्यासाठी शाळेनं कॉपी बहादरांना चांगलाच धडा शिकवलाय. विशाल करोळे, Zee 24 Taas, Chhatrapati Sambhajinagar.